आपण पाहत आहात महाराष्ट्र क्रांती न्यूज आवाज सर्वसामान्य जनतेचा माझ्या हातात तुम्ही सगळ्यांनी निवेदन दिलेलं आहे आपण सगळी धारावी तर आहात ना किती वर्ष आहे धारावीमध्ये तुम्हाला अदानी पात्र केलंय का नाही केलं कारण त्यांना वाटतंय की तुम्ही तिथे आत्ता राहायला आलो बरोबर आहे आणि जर अपात्र केलं तुम्हाला पात्र नाही केलं अपात्र केलं पाठवणार कुठे तुम्हाला देवनाथ अंपी ग्रेक तिथे पहिलं घरं बनवणार तिथे आपल्या सगळ्या मुंबईचा कचरा जातो तिथे तुम्हाला घरं बनवून देणार आहे तुम्ही त्या कचऱ्यावर राहायला जाणार आहात जायला तयार आहात कारण हे आम्ही पहिल्यापासून बोलत आहे ठीक आहे तुम्ही विश्वास ठेवला तदानीवर जसं आपण निकासाक ठेवतो आणि सर्व्हे होऊ दिला बरोबर आहे सर्व्हे झाल्यानंतर जवळपास ऐंशी टक्के लोक म्हणजे तु तुम्हीच सगळे तुम्हाला त्यांनी अपात्र ठरवलं म्हणजे तुमची ही जागा आहे वर्षान वर्ष जे जिथे तुम्ही राहत आलेला वर्षान वर्ष जे तुम्ही राहत आला तिथे तुम्ही मुंबईत कामं केली तुम्ही मुंबईत तुमचं आयुष्य घाललं आणि आता एका रात्री दादा समूह येणार धारावीचा पुनर्विकास होणार धारावीचा पुनर्विकास होणार जे साहेबांना पाहिजे जे मालं पाहिजे ते आहे की पुनर्विकास म्हणजे तुम्हाला तुमची घरं पहिली मिळाली पाहिजे मग धारणीचा विकास झाला पाहिजे मग अदानीचा विकास झाला पाहिजे तुमचा विकास पण आज काय होत की साधारणपणे आपण पाहतोय एक जानेवारी दोन हजार साला पर्यंत जे असतील ते पात्र त्याच्यानंतर सगळे अपात्र त्यांना घर घ्यायला लागणार विकत घ्यायला लागणार तुम्हाला स्तंभ इकडून उचलून तुम्हाला घर देण्याच्या ऐवजी पाठवणार कचऱ्याचे डम्पिंग ग्राउंडवर कोणालाही आपल्याला डम्पिंग ग्राउंडवर जायचं जर आपल्याला डम्पिंग ग्राउंडवर ते जागा देणार असतील तर माझी पहिली मागणी ही आहे की तिथे दोन बंगले बांधावे एक अदानी स्वतःसाठी बांधावा दुसरा जे धारावी रिडेव्हलपमेंटचे सीईओ आहेत त्यांच्यासाठी बांधावा पहिल्यांदा दोघांनी तिथे सहसा रा महिने राहावं मग आपल्याला त्यांनी तिथे गरज दिली पण आता हा लढा जो आहे हा लढा आपण प्रत्येक ठिकाणी लढणं गरजेचं आहे मीडियाच्या समोर तुम्हाला मुद्दावर आणलं निघाली कारण मीडियाच्या माध्यमातून जर जगभरात जा जायला पाहिजे की अदानी समूह मुंबईला कसे लोटत आहेत मी तुम्हालाच विचारत आहे ठीक आहे तुम्ही एका अदानीवर विश्वास ठेवलात तुम्ही सर्व्हे करून दिलात उद्या अदानीची लोक तुमच्या घरावर येतील धारावी रिडेव्हलपमेंट प्लॅनचे जे लोक आहेत ते तुमच्या घरावर येतील घरातून बाहेर काढायला प्रयत्न का करतील तुम्ही घराच्या बाहेर जाणार आहात तुम्ही अदानीवर विश्वास ठेवणार आहात तुम्ही महाराष्ट्र सरकारवर विश्वास ठेवणार आहात भाजपवर विश्वास ठेवणार आहात जर ते आले तर आम्हाला हात मारा त्यांना आपण परत कशाचं कसं पाठवलं पाहिजे जे काही हातातील ते घेऊन तुमच्या स्वतःच केलं पाहिजे कारण तुम्हाला कोणी त्या घराबाहेर काढू शकत नाही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या मागण्या ह्या दोनच आहेत आणि स्पष्ट आहेत एक म्हणजे प्रत्येक धाराविकाराला पात्रता ही झाल्याच पाहिजे आता कट ऑफ डेट ही दोन हजार बावीस ची झालीच पाहिजे त्याच्या आधीची नाही बरोबर आणि दुसरी म्हणजे प्रत्येक धारावीकराला धारावीच्या बाहेर नाही तर धारावीतच घर मिळालं पाहिजे हक्काचं पाहिजे बरोबर कारण तिथे आपल्याला अनेक समाज राहतात तिथे हिंदू राहतात मुस्लिम राहतात मराठी राहतात गुजराती राहतात तमिळ राहतात तेलगू राहतात पण भाजप सगळीकडे काय सांगत तर तिथे बांगलादेशी राहतात तुम्ही बरं समागदेशी आहेत ते बोलत नाही पण भाजपचा जो अपप्रचार चालू आहे तुम्हाला घराच्या बाहेर पाठवला म्हणजे तुमची जागा घ्यायची आणि जगातलं सर्वात श्रीमंत व्हायचं हे तुम्ही करून देणार आहात म्हणून तुम्ही लढायला जर तयार असाल तर मी तुम्हाला आज शब्द देतो की तुमच्या खांद्याला खांदा लावून आम्ही लढायला तयार आहोत पण ही एकजूट आहे ती तशीच राहिली धारावी बचाव समितीमध्ये जे कुठली पक्ष असतील आपण सगळे एकत्र राहूच पण आज भाजपमधले पण जे कोण मुंबई प्रेमी असतील त्याला पण मी अपील करतोय की हे सगळं वर्षान वर्ष मुंबईत राहत लढत मुंबईची वाढली मुंबईची प्रगती झाली मुंबईची प्रगती ह्यांच्या हातामुळे सगळ्यांमुळे झालेली आहे हेना बाहेर काढायचा विचार केला तर ह्या राखा पहिल्या लढाईला येऊ की आम्ही सगळं येऊ मग आमच्या चार आहात धाराणीसाठी लढाई तयार आमच्यासाठी तयार आहात ठीक आहे मग आत्ता इथेच थांबतो पण ही लढाई थांबणार नाही की तुमच्या सोबत आहे उमक तुमच्या सोबत आहेत आणि मुंबईसाठी महाराष्ट्रासाठी धाराणीसाठी आपण एकत्रच राहायला पाहिजे धन्यवाद आपल्या डीआरटीचे बिल्डर आहे ते प्रशासनाचे आहे पण काय त्यांची भूमिका आहे काय आपल्याला लोकांना काही समजत नाही मेघवाडी आहे आपलं हे आहे कोळीवाडा आहे अनेक एरिया बरोबर आहे तुम्ही सगळे तीनशे पाच मध्ये जाऊ शकणार आहात का तुम्ही दरणाऱ्या डम्पिंग ग्राउंड जाऊ शकणार आहात किंवा हे सगळं तुम्हाला सोबत राहायला लागेल आणि लढायला लागेल तिथे तुम्हाला निर्णय पहिले सांगितला आता <murríe> नेते आता नेतात आता पहिली गोष्ट म्हणजे मेघवाडी आहे तसंच आपलं अनेक वारे आहे अनेक रस्ते आहेत दुर्दीची जागा तर ह्याच्यासाठी जरी होती की तुम्हाला सगळ्यांनी लढून घेतली आता डम्पिंग वर कोणी जायला तयार हवादची पण त्यांनी काय करतो